नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. लडींग लांडोर बंगल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण करा, पॅंथर सेनेचे वन विभागाला निवेदन. लडींग लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि लांडोर बंगल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेनेने केलेली असून त्या संदर्भात आज पॅंथर सेनेच्या वतीने वन परिक्षेत्र उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान निवेदनाची दखल घेत कारवाई न झाल्यास धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील पॅंथर सेनेने निवेदनाद्वारे दिलेला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी पॅंथर सेनेचे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, महिला अध्यक्षा अनिताताई सोनवणे, उपाध्यक्षा पूजाताई चव्हाण, आकाश घोडे, संघरत्न गायकवाड, योगेश बैसाने, विशाल वाघ, मनोज म्हस्के, सुनील वानखेडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर 31 जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरणामध्ये तेथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.